जय यशवंत माऊली. ही आहे वरुड तालुक्यातील सर्वात मोठी यात्रा, जी परमहंस श्री यशवंत महाराजांच्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त महाप्रसादाच्या दिवशी चांदस वाठोडा नजीक असलेल्या यशवंत महाराज देवस्थान मुसळखेड येथे भरत असते. यावर्षी ही यात्रा 31 डिसेंबर रोज मंगळवारला असून याच दिवशी सकाळी 7 वाजतापासून यशवंत बाबांच्या पालखीसह भव्य शोभायात्रा निघणार आहे, ज्यात तुम्हाला विविध झाकी, भजन मंडळ, देखावे, हजारो भक्तांची गर्दी आणि बरंच काही पाहायला मिळणार आहे. विशेष म्हणजे मुसळखेड, वाठोडा आणि चांदस गावासाठी हा दिवाळीपेक्षाही मोठा सण उत्सव असतो. म्हणूनच या गावातील मंडळी पालखी मार्गावर रात्रभर जागरण करून पालखीचे स्वागत करण्यासाठी रांगोळी काढून सजावट करतात. अशाच माहितीसाठी Warud Today News पेजला आताच फॉलो करा.